जी स्त्री दिवेच्या उरलेल्या वातीचा असा उपाय करते अशा स्त्रीचे घर नेहमी धनधान्याने भरलेले राहते प्राचीन काळापासून दिव्याशी संबंधित अनेक अशी मान्यता प्रचलित आहे आणि पुराणामध्येही दिवेशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत दिव्याद्वारे आपल्याला अनेक प्रकारचे संकेत मिळू शकतात दिवेची ज्योत तीव्र असणे किंवा दिवा अचानक विजणे दिवेची तेल संपेपर्यंत दिवा जळत राहणे इत्यादी प्रकारच्या घटनांद्वारे आपल्याला अनेक महत्त्वाचे संकेत मिळतात याचप्रमाणे आपल्या दिवेची ज्योत एखाद्या विशिष्ट दिशेला ठेवली तर अचानक दिवा विजतो किंवा एखाद्या दिशेत दिवा लावल्यास तो दिवा दीर्घकाळ जळत राहतो तर या घटनांमुळे ही आपल्याला शुभ संकेत मिळतात म्हणजेच तुमच्याकडे धन येणार आहे की तुमच्या धनाचा खर्च होणार आहे किंवा तुम्हाला काही शुभ बातमी मिळणार आहे या संबंधींचे संकेत आपणास मिळतात मित्रांनो आज आपण दिव्याशी संबंधित महत्वाच्या नियमाबद्दल आणि मिळणाऱ्या शुभ संकेतांबद्दल जाणून घेऊया दिव्याला हिंदू धर्माच्या पुराणामध्ये आणि शास्त्रामध्ये दिव्याला खूप महत्त्व दिले गेले आहे तसेच दिवा लावण्यासंबंधित अनेक महत्वाचे नियम मी सांगितले गेले आहेत की दिवा अंधकारातून प्रकाशाकडे नेतो दरिद्रता समाप्त करून घरात सुखसमृद्धी आणतो परंतु दिवा लावताना अनेक वेळा लोकशास्त्रांच्या नियमांचे पालन करत नाहीत ज्यामुळे त्यांना दिवा लावण्याचा कोणताही शुभफळ प्राप्त होत नाही जर तुम्ही योग्य विधीने घरात किंवा मंदिरात दिवा लावला तर तुम्हाला त्याचे खूप शुभ परिणाम मिळतील दिवा तुमच्या जीवनातील सर्व प्रकारची नकारात्मकता नष्ट करतो दिवा तुम्हाला अंधकारातून प्रकाशाकडे नेतो घरात दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरातील सदस्यांमध्ये शांतता राहते म्हणजेच दिव्याला क्लेशाचा नाश करणारा म्हणून संबोधले गेले आहे सर्वात आधी तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही घराच्या मंदिरात जो दिवा लावत होता किंवा देवघरात दिवा लावल्याने तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ दिसून येतील पुराणांमध्ये सांगितले गेले आहे की देवघरात संध्याकाळी दिवा लावल्याने दुःख आणि दारिद्र्याचा नाश होतो शास्त्रामध्ये संध्याकाळच्या वेळी पूजा करण्याचे महत्त्वही सांगितले आहे संध्याकाळी दिवा लावल्यानंतर घरातून नकारात्मक शक्ती दूर राहतात कोणतीही वाईट शक्ती तुमच्या घरात प्रवेश करत करू शकत नाही ज्या घरात दिवा लावला जात नाही त्या घरात राहणाऱ्या लोकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो त्या घराच्या प्रमुख व्यक्तीला खूप मेहनत केल्यावरही यश मिळत नाही घरात धनाचे आगमन होत नाही आणि खर्चही वाढू लागतो ज्यामुळे परिवारातील लोक कायमच दुःखी आणि निराश राहतात या दुःखाचा निराशेचा नाश करण्यासाठी दिवा महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो दिवा घराला प्रकाशमय करतोच तसेच तुमच्या मनाच्या अंधकारालाही नष्ट करतो तसेच मित्रांनो आज आपण घरात दिवा लावण्याच्या संबंधित महत्त्वाच्या नियमांबद्दल जाणून घेणार आहोत तसेच पूजा घरात दिवा कसा लावावा कोणत्या देवी देवतांच्या मूर्तीसमोर दिवा लावू नये दिव्याची ही विविध प्रकार असतात कोणता दिवा कधी आणि कुठे लावावा आणि दिवा लावल्याने मिळणाऱ्या शुभ फळांबद्दल जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये दिव्याबद्दल खूप महत्त्वाची माहिती पाहणार आहोत जी तुम्ही सर्वांनी जाणून घेणे खूप गरजेचे आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा जर नियमितपणे घरात दिवा लावला जात असेल तर घरात सदैव सकारात्मक ऊर्जा सक्रिय राहते वास्तुदोष वाढवणारी नकारात्मक ऊर्जा समाप्त होते दिव्याच्या धुरामुळे वातावरणात असलेले हानिकारक सूक्ष्म कीटाणूही नष्ट होतात जेव्हा दिवा त्यांच्या मूर्तींच्या समोर लावला जातो तेव्हा दिव्याच्या प्रकाशाचे किरण देवी देवतांच्या मूर्तीवर आढळून घरात चारही दिशांना पसरतात ज्यामुळे घरात नकारात्मकतेचा नाश होतो जेव्हा ही किरणे आपल्या शरीरावर पडतात तेव्हा त्यांच्या माध्यमातून आपल्याला अनेक प्रकारचे लाभ मिळतात या प्रकाशाच्या किरणांद्वारे आपल्याला देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात तसेच शरीरातील असलेल्या रोगांचेही नाश होतो जेव्हा तुम्हाला अस्वस्थ वाटते मनात नकारात्मक विचार येतात किंवा तुम्ही कोणत्या तरी रोगाने त्रस्त असतात तेव्हा तुम्ही आपले घरात पूजा देवी देवता यांच्या मूर्तीच्या समोर दिवा नक्की लावा जेव्हा दिव्याच्या प्रकाशाची किरणे देवतांच्या मूर्तीपासून परावर्तित होऊन तुमच्या शरीरावर पडतात तेव्हा तुमच्या आतील प्रत्येक निराशा आणि नकारात्मकता नष्ट होईल दिवा लावण्यासाठी सर्वोत्तम वेळ कोणती असते दिवा सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून ते सकाळी दहा वाजेपर्यंत आणि संध्याकाळी पाच वाजल्यापासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत या दरम्यान लावले अत्यंत शुभ असते संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावण्यास घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही त्यामुळे दररोज घराबाहेर एक दिवा नक्की लावा जर तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावला तर अधिकच शुभ परिणाम मिळतील तुम्ही देवाच्या समोर दोन्ही प्रकारचे दिवे लावू शकता तुम्हाला फक्त हे लक्षात ठेवायचे आहे की जर तुम्ही देवाच्या उजव्या हाताच्या बाजूला दिवा लावत असाल तर तो तुपाचा दिवा लावा आणि देवाच्या डाव्या हाताच्या बाजूला दिवा लावत असाल तर तो तेलाचा दिवा लावा तसेच तुपाचा दिवा सर्वोत्तम मानला गेला आहे दिवा लावण्यापूर्वी या गोष्टींचे ध्यान ठेवा की दिवा फुटलेला किंवा तडा गेलेला किंवा चिरलेला नसावा देवाच्या समोर खंडित दिवा लावू नये हे शुभ मानले जाते तुपाचा दिवा देवाला अर्पण करण्यासाठी लावला जातो आणि तेलाचा दिवा आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी लावला जातो या गोष्टीचे विशेष ध्यान ठेवा की पूजेदरम्यान दिवा विजू नये असे झाल्यास पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही तुपाच्या दिव्यासाठी कापसाची जोडवात वापरली जाते तर तेलाच्या दिव्यासाठी लाल धाग्याची वात श्रेष्ठ मानली जाते तसेच संध्याकाळच्या वेळेत घराच्या मुख्य दरवाज्यावर एक दिवा रोज लावावा त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात प्रवेश करते नेहमी लक्षात ठेवा की दिवा जमिनीवर न ठेवता तांदळावर किंवा दुसऱ्या कोणत्याही गोष्टीवर ठेवा जसे की फुलांच्या पाकळ्यावर देखील तुम्ही दिवा ठेवू शकता तसेच अक्षतांवर दिवा ठेवल्याने ऐश्वर्य आणि धनसंपत्तीमध्ये वाढ होते पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ तुपाचा दिवा लावला तर त्यामुळे घरात धनाची वाढ होते आणि आरोग्याची संबंधित समस्या दूर होतात तसेच लक्षात ठेवा की कधीही एका दिव्यापासून दुसरा दिवा लावू नये दिवा नेहमी वेगवेगळ्या लावावा अगदी पूजा करतानासुद्धा जर घरामध्ये धनाचा खर्च अधिक होत असेल किंवा घरात पैसा टिकत नसेल तर उत्तर दिशेला एका जलाच्या पात्रात दिवा नक्की लावा त्यामुळे घरात लक्ष्मी स्थिर राहते आणि धनाचा खर्च नियंत्रणात होतो तसेच संध्याकाळी दिवा लावताना या मंत्राचा जप नक्की करावा शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते या मंत्राचा साधा अर्थ असा आहे की शुभ आणि कल्याण करणाऱ्या आरोग्य आणि धनसंपत्ती देणाऱ्या शत्रुबुद्धीचा नाश करणाऱ्या दिव्याच्या ज्योतीला नमस्कार आहे शास्त्रांच्या मान्यतेनुसार मंत्र जप सहज दिवा प्रज्वलित केल्यास घरात सुख समृद्धी राहते आणि सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात आता विविध दिशांमध्ये दिवा लावल्याने काय लाभ मिळतो ते जाणून घेऊया जर तुम्ही दिव्याची ज्योत पूर्व दिशेला ठेवली तर आरोग्य प्राप्ती होते त्यामुळे घरातील सदस्यांना दीर्घायुष्य लाभते आणि घरातून रोगरा, रोगराई दूर होते वास्तुशास्त्रानुसार पश्चिम दिशेत दिव्याची ज्योत ठेवल्याने मानसिक त्रासापासून मुक्ती मिळते जर परिवारातील सदस्यांना कोणत्याही प्रकारचा ताण किंवा मानसिक वेदना असतील तर पश्चिम दिशेला दररोज एक दिवा नक्की लावा उत्तर दिशा धनाची देवता कुबेराची दिशा आहे या दिशेत दिव्याची ज्योत ठेवली धनाशी संबंधित समस्या समाप्त होऊ लागतात आणि आर्थिक स्थिती मजबूत होते पण दक्षिण दिशेकडे दिवा ठेवू नये कारण ही यमाची दिशा आहे ही मृत्यूची दिशा आहे या दिशेत दिव्याची ज्योत तेव्हाच ठेवली जाते जेव्हा कोणाचा तरी मृत्यू होतो आता दिव्याच्या संकेतांबद्दल जाणून घेऊया एक जर पूर्व दिशेत तुम्ही दिव्याची ज्योत ठेवली आणि दिव्याची ज्योत अचानक वाढायला लागली तर हे खूपच शुभ संकेत मानले जाते तुम्हाला कोणत्या रोगामुळे हो किंवा दीर्घकाळांपासून चाललेल्या आजारांपासून सुटका मिळू शकते पण जर या दिशेत दिवा ठेवला असता लगेच विजला तर तुम्हाला आरोग्यसंबंधित समस्या भोगावे लागू शकतात किंवा तुमच्या कार्यात अपयशाचा सामना करावा लागू शकतो दोन जर तुम्ही उत्तर दिशेला दिवा लावला असाल आणि आरोग्याची ज्योत वाढायला लागली तर तुमच्यासाठी खूपच शुभ संकेत आहे हे धनाच्या प्राप्तीचे संकेत मानले जाते आणि जर या दिशेत ठेवलेला दिवा तेल संपेपर्यंत चालला तर तुमच्या व्यापारात किंवा कोणत्याही कार्यात फायदा होण्याचे संकेत मानले जाते तीन दक्षिण दिशेत दिव्याची ज्योत ठेवली आणि ती अचानक विजली तर हे अशुभ संकेत मानले जाते आणि जर या दिशेत दिवा ठेवले असता दिवेची ज्योत वाढायला लागली तर तुमचे पितृ तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहेत आणि त्यांच्या आशीर्वाद तुमच्यावर आहेत चार जर पश्चिम दिशेत दिव्याची ज्योत ठेवली आणि दिव्याची ज्योत अचानक वाढली तर यामुळे तुमचं मानसिक ताण कमी होतो आणि जर दिवा तेल संपेपर्यंत जळत राहिला तर दीर्घकाळापर्यंत तुमच्या जीवनात सुखशांती राहते आता जाणून घेऊया दिव्यात कोणते तेल कोणत्या देवतेसाठी वापरायचे आहे एक शनिदेवाच्या पूजेमध्ये मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे अत्यंत शुभ असते यामुळे सर्व प्रकारचे दोष नष्ट होतात शनिवारी शनिदेवाची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो याचबरोबर तुम्ही जर दिव्यात एक उलवंग टाकली तर अधिक शुभ परिणाम तुम्हाला मिळतील दोन सूर्यदेवाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने दुर्दैव दूर, दूर होते सूर्यदेवाला तुपाचा दिवा लावल्याने रोगांचा नाश होतो सूर्यदेवाला तिळाच्या तेला तेलाचा दिवा लावल्याने सर्व प्रकारच्या समस्यांचे समाधान होते तीन संकटमोचन हनुमानजींच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावल्यास हनुमानजी प्रसन्न होतात आणि सर्व संकटांचा नाश करतात चार संध्याकाळच्या वेळी नकारात्मक शक्ती अधिक सक्रिय होतात त्यामुळे दररोज घरासमोर एक दिवा नक्की लावला पाहिजे यामुळे तुमच्या जीवनावर वाईट शक्तींचे प्रभाव पडत नाहीत या वाईट शक्ती घरात प्रवेश केल्यास अनेक प्रकारच्या समस्या उभ्या राहतात तुम्ही सर्व कामे अचानकपणे बिघडायला लागतात घरात वारंवार क्लेश वादविवाद धनाची हानी यांसारख्या समस्या निर्माण होऊ लागतात यापासून वाचण्यासाठी रोज संध्याकाळी एक दिवा नक्की लावावा आणि देवाकडे प्रार्थना देखील करावी पाच जर तुमच्या घरात धनाशी संबंधित समस्या नोकरी किंवा व्यवसायाशी संबंधित समस्या खूप जास्त असतील तर तुम्ही घराच्या उत्तर दिशे दररोज तुपाचा दिवा लावला पाहिजे जेव्हा तुम्ही तु तुपाचा दिवा जळतो तेव्हा घरातून निघणारी सकारात्मक ऊर्जा किरणे तुमच्या घराच्या वातावरणाला शुद्ध बनवतात तुमच्या जीवनातील सर्व समस्यांचे अंत करतात यामधून निघणारी सकारात्मक ऊर्जा तुमच्या मनाला शांत ठेवते दिवा लावण्यासाठी धातूचा दिवा वापरा जर तुम्ही मातीचा दिवा वापरत असाल तर तो खंडित नसावा तसेच दिवा जळत असताना तो न विजण्याची काळजी घ्यावी जर कोणत्याही कारणाने दिवा विजला तर देवाकडे क्षमा मागून दिवा पुन्हा लावावा देवघरातील दिवा कधीही बदलण्याची चूक करू नका जर तुमच्या देवघरातील दिवा फुटला किंवा खराब झाला किंवा खंडित झाला तरच तुम्ही तो दिवा बदलावा पण तरीही तुम्ही त्या दिव्याला फेकून देऊ नका कारण तो दिवा खूप जुना असतो त्यात सिद्धी त्यात सिद्ध झालेली दिव्याची शक्ती येते त्याचा सकारात्मक ऊर्जा देखील येते आता पाहूयात जर तुमच्या दिव्यात वात शिल्लक राहिली तर त्याचे काय परिणाम होतात एक जर तुम्ही मंदिराच्या बाहेर कोणत्याही ठिकाणी पूजा करता म्हणजे समजा जर तुम्ही पिंपळाच्या झाडाला दिवा लावला आहात तर हे लक्षात ठेवा की तुमची वाट पूर्णपणे जळली पाहिजे आणि त्यात तेल किंवा तूप शिल्लक राहू नये हे तुमच्या चांगल्या आरोग्यावर खूपच प्रभाव टाकते दोन जर तुमच्या घराच्या मंदिरात दिवेची वाट पूर्णपणे जळत नसेल किंवा पूजा करताना दिवा वारंवार विजत असेल तर नक्कीच तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे आणि ती तुमच्या पूजेत विघ्न आणण्याचा प्रयत्न करत आहेत कारण तुमच्या घरात नकारात्मक शक्तीचे वास्तव्य झाले आहे आणि त्यांना सकारात्मक शक्तीमध्ये बदलण्यासाठी तुम्ही दिवा लावल्यानंतर श्री स्वामी समर्थ जय श्रीकृष्ण किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय यापैकी कोणत्याही मंत्रांचा जप करावा असे केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मक ऊर्जा संपुष्टात येते कारण मित्रमैत्रिणींनो हो, तुम्हाला माहीत असेलच की एका वातावरणात एकच प्रकारची ऊर्जा राहू शकते मग ती सकारात्मक ऊर्जा किंवा नकारात्मक ऊर्जा आणि ज्या वाईट शक्ती असतात त्या कधीही तुमच्या घरात दैवी शक्तीची वास्तव होऊ देत नाहीत कारण जर तुमच्या घरात देवाची कृपा झाली तर वाईट शक्तींना तिथून जावे लागेल त्यामुळे या वाईट शक्ती नेहमीच तुमच्या पूजेत अडथळा आणण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यामुळे आपला दिवा वारंवार विजतो किंवा दिव्याची वात पूर्णपणे जळत नाही मित्रांनो जर पूजा अर्चा तर ही वारंवार तुमचा दिवा जळत विजत असेल आणि हे लक्षणं वारंवार दिसत असतील तर तुम्ही एक उपाय करू शकता गंगाजलाचा कारण गंगाजलाला सर्वात पवित्र मानले जाते तर तुम्हाला काय करायचं आहे गंगाजलाने एक वर्तुळ तयार करा आणि त्यात दिवा ठेवा कारण गंगाजलाला खूप पवित्र मानले गेले आहे महादेवाचं वरदान देखील गंगाजलाला मिळालेले आहे गंगाजलात कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही त्यामुळे गंगाजल खराब होत नाही आणि गंगाजल प्रत्येक माणसाच्या ऊर्जेला सकारात्मक ऊर्जेमध्ये बदलते जर तुम्ही गंगाजलाने बनवलेल्या वर्तुळात दिवा ठेवला तर हे तुमच्या पूजेमध्ये कोणत्याही प्रकारचा नकारात्मक शक्ती येऊ देत नाही आणि कोणत्याही नकारात्मक ऊर्जा दिलेला त्रास देणार नाही तर मित्रमैत्रिणींनो या प्रकारे दिवा लावून तुम्ही तुमच्या जीवनाला सुखसमृद्धीने भरू शकता हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ शेअर करा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद श्री स्वामी समर्थ